ऐक, गुडघे खाली बसल्यावर जर आपण उठायचा प्रयत्न करत असेल तर आपले गुडघे खूप दुखतात, पण आपल्याला एक्सरसाइज करायची आहे, बॉडी आपली शेपमध्ये आणायची आहे, पण sittingexercise आपल्याला करायचे आहेत, कारण की उभं राहिलं किंवा खूप बसलं तर आपल्याला गुडघ्यांचा खूप त्रास होतो. तर टेन्शन नाही घ्यायचे, खूप सोपी अशी एक्सरसाइज मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. तर चला वेळ न घालवता करू आजच्या व्हिडिओला सुरुवात. जर तुम्हाला खाली बसून एक्सरसाइज नसेल येत, खाली जर तुम्हाला पायाची घडी नसेल करता येत, तर तुम्हाला पण एक्सरसाइज करायची, आपली बॉडी स्लिममध्ये आणायची आहे आणि शिवाय गुडघ्यांच्या सुद्धा गुडघेदुखींवर सुद्धा जर तुम्हाला आराम हवा असेल तर खूप सिम्पल अशी एक्सरसाइज आहे. तर चला वेळ न घालवता करू आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर आपण उभ्याने sittingexercise बघणार आहोत. आता तुम्ही म्हणत असाल उभ्याने sittingexercise कशा, तर याच्यासाठी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघावा लागेल आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला कळेल की उभ्याने आपण sittingexercise कशा करणार आहोत. तर चला वेळ न घालवता करू आजच्या व्हिडिओला सुरुवात. मी इथं घेतली आहे चेअर, तुम्ही सुद्धा चेअर घेऊ शकता, एक चेअर घ्यायची तुम्हाला, पण चेअरची जी हाईट आहे ना ती तुम्हाला जशी तुम्हाला कम्फर्टेबल होईल तसं तुम्हाला घ्यायचं, ठीक आहे. मला एवढी चेअर कम्फर्टेबल होईल तर मी ही घेतलेली आहे. आणि आता काय करायचं आपल्याला, जर गुडघेदुखींना आराम हवा असेल, गुडघे खूप दुखतात तुमचे, थाय खूप वाढले आहे, परत साईड फॅट खूप वाढले आहे आणि मेन म्हणजे हिपसुद्धा वाढले आहे, याच्यासाठी सुद्धा खूप इफेक्टिव्ह अशी एक्सरसाइज आहे. बघा आपलं थाय झालं, परत हिप झालं आणि ओव्हरवेट जर झालं ना आपण तर आपल्या गुडघेदुखी खूप वाढते आपली, कारण की गुडघ्यांना एवढं ओव्हरवेट नाही सहन होत, म्हणून मग गुडघे दुखायला लागतात. त्याच्यासाठी खूप सिम्पल अशी एक्सरसाइज, एकच एक्सरसाइज आहे. ही एक्सरसाइज जर तुम्ही डेली केली तर तुम्हाला नक्की फरक जाणवेल, तुमच्या गुडघेदुखीला सुद्धा आराम मिळेल. तर ही एक्सरसाइज कधी करायची, ही एक्सरसाइज उठल्या उठल्या आपल्याला उपाशी पोटी करायची आहे, ठीक आहे. कारण की जर जेवण केल्यानंतर जर आपण केलं ना तर आपली जे बॉडी आहे ना ती थोडीशी जड होईल आणि एक्सरसाइज करायला थोडा त्रास होईल. तर ही एक्सरसाइज आपल्याला जेवणाच्या आधी करायची, ठीक आहे. इथं चेअर घेतली, काय करायचं आपल्याला उभ्याने sittingexercise म्हणजे बघा असं करायचं. तुम्ही असं सुद्धा करू शकता, जर तुम्हाला असं करायचं नसेल इथं हात ठेवायचं तसं सुद्धा करू शकता, पण मला हे कम्फर्टेबल वाटते. बघा आपले जे हिप्स हे आहे ना इथं आपल्याला बसायचं आणि लगेच उठायचं, ठीक आहे. म्हणजे चेअरवर जसं आपण नॉर्मल बसतो ना तसं बसायचं आणि लगेच उठायचं. मी परत एकदा करून दाखवते बघा, 1 2, याने बघा खूप आराम पडतो गुडघेदुखींना. 4 5 6, ठीक आहे. मी 6 वेळा करून दाखवला आहे. तर तुम्हाला हा सेट कितीचा करायचा, हा सेट तुम्हाला 20चा एक करायचे, असे 2 सेट करायचे, जास्त नाही. एक्सरसाइजला फक्त तुम्ही दिवसातनं 10 मिनिटं जरी दिले सकाळी उठल्या उठल्या तर तुम्हाला नक्की आराम मिळेल. तर चला हा होता आजचा व्हिडिओ. तर नक्की एक्सरसाइज करून बघा आणि कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय.